विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड यांच्या वतीने ऐतिहासिक राजगृह बंगला देखाव्याचं उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा देखावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुस्तकासाठी बांधलेल्या मुंबईतील सुप्रसिद्ध राजगृह बंगल्याची प्रतिकृती असून नाशिककरांसाठी हा अनोखा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा ठरणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे प्रमुख समन्वयक सुनील कांबळे, अध्यक्ष मुकेश वीर, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, माजी न्यायाधीश अशोक आव्हाड, संजय पगारे, डॉक्टर आप्पा भालेराव, पी आर धनंजय, बलभीम वीर, शैलेश भावसार, समितीचे संयोजक अतुल भावसार, तेजस कांबळे, वैजनाथ इंगोले, सखाराम वीर, कुमार बर्वे, गणेश वाघमारे, सचिन पटेल, रोहन अहिरे, सुनील भावसार, पुष्पा ढवळे, अनिता जगताप, जयश्री बस्ते, पल्लवी गवई, मोनिका गांगुर्डे, शंतनू पगारे, तेजस भंडारी, विश्वनाथ होलोनी, भिका गांगुर्डे, भाऊसाहेब जगताप, आकाश पटेल, शालिग्राम बनसोडे, सनी भालेराव, सागर भालेराव, सागर भंडारी, हर्षवर्धन दिवेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या देखाव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जडणघडणीचे विविध पैलू, त्यांचा ग्रंथसंग्रह, सामाजिक चळवळीतील योगदान आणि ऐतिहासिक राजगृह बंगल्याचे यथार्थ दर्शन घडवण्यात आले आहे. नाशिककरांसाठी हा देखावा प्रेरणादायी ठरणार असून नाशिकमध्ये प्रथमच असा देखावा साकारण्यात येणार आहे.
जयंती नाशिक रोड याचा अध्यक्ष मी मुकेश वीर. म्हणजे माझी एक स्वतःची इच्छा होती की आपल्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं आणि बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधलेला पहिला बंगला हा मी इथं प्रतिकृती म्हणून सादर करत आहे आणि त्याचं भूमिपूजन आज असल्यामुळे तुम्ही सर्व आल्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे बांधव, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, आज एकशे चौतीसावी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव समिती आपण दरवर्षी नाशिक रोडची बुलंद चौक सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात आणि त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असलेले आमचे न्यायाधीश प्रकाश भाऊ ताजनपुरे, मुकेश वीर यांनी खूप कष्ट घेतलेले आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून आज आजपर्यंत महाराष्ट्रात हा जो राजगृह बंगला याचा उभारणी केली कुठं झालेली नाही आणि त्यांच्या संकल्पनातून हा बंगला आम्ही इथं उभारत आहोत. त्यासाठी सर्वांनी यायचं, कार्यक्रम बघायचा, त्याचा लाभ घ्यायचा. आणि याच्या पाठीमागे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमचे सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने समिती काम करते आणि दरवर्षी ते म्हणतील तो अध्यक्ष निवडले जातो बहुमतात. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
अत्यंत उत्तम प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करत आहोत. यावर्षीचे आपले समितीचे अध्यक्ष मुकेश वीर, आमचे मित्र प्रकाशभाऊ ताजनपुरे, आमचे मित्र कांबळे साहेब, भावसार साहेब, कार्यक्रमात उपस्थित असलेले ॲडव्होकेट ढवळे, ॲडव्होकेट जगताप, वेगळा उपक्रम सुरू करत आहोत. मगाशी डॉक्टर भावसार सरांनी जसं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेला सगळ्यांचा सलाम आहे आणि बाबासाहेबांचा सर्वात वीक पॉईंट होता तो पुस्तकं. आपण इतिहासात वाचलं असेल की खायला किंवा जेवायला नसेल, खिशाला चाट मारून बाबासाहेबांनी पुस्तकं विकत घेतली आणि सगळ्या धर्माचा अभ्यास केला, सगळ्या वाचनातून त्यांनी समाज घडवला आणि संविधानाबद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण आगळा वेगळा जो कार्यक्रम यावर्षी सादर करणार आहोत त्याचा भूमिपूजनाचा आज कार्यक्रम होता. मी या आपल्या यावर्षीच्या सोहळ्याला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यासमोर राजगृह देखावा हा साजरा करत आहे. आम्ही सर्व समितीच्या वतीने आमचे समितीचे अध्यक्ष मुकेश वीर, आमचे मार्गदर्शन दादा आव्हाड, ना माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, माजी न्यायाधीश अतुल भावसार, सहयोग समितीचे संयोजक, आमचे सर्वच पदाधिकारी प्रमुख सर्व या समितीच्या वतीने अध्यक्षांनी हा देखावा साजरा केला आहे, यांचा मी आभार मानतो समितीच्या वतीने. तो राजगृह देखावा तो साजरा केला आहे तर तो स्वतः बाबासाहेब पंधरा वर्ष तिथं राहिले आणि तो पुस्तकासाठी तो देखावा तो पण आम्ही साजरा केला आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज तो देखावा साजरा करत आहे. तर एका टायमाला तीनशे साडेतीनशे लोक साजरा म्हणजे वरती स्टेजवर बघ बघायला बघू शकतं तीनशे साडेतीनशे लोक एका टायमाला. पहिल्या मजल्यावर बाबासाहेबाची खुर्ची राहणार आहे आणि दुसऱ्या मजल्यावर बाबासाहेबाचा पुतळा राहणार आहे आणि तिसऱ्या मजल्यावर भगवान गौतम बुद्धाची मूर्ती राहणार आहे. सर्व जनतेने हा देखावा बघायला यावा या आवाहन करतो या समितीच्या वतीने. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.